या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
अ, नमस्कार, अ, मी योगेश पाटील, अ, वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक, अ, सोलापूर रेल्वे विभाग. अ, सर्वांना कल्पना आहे की अ, सोलापूर आणि धाराशिव आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये प्रचंड पावसामुळं अ, सीना नदीला अ, आलेल्या पुराच्या परिस्थितीमुळं रेल्वे मार्गसुद्धा याच्यामुळं अफेक्टेड झालेला होता आणि अ, सोलापूर रेल्वे विभागातील मुंडेवाडी पाकणी ह्या दोन स्टेशन दरम्यानच्या सीना नदीवरील अ, ब्रिजला काही तासांसाठी बंद करण्यात आलेला होता. पॅसेंजरच्या सेफ्टीसाठी कुठलीही गाडी त्याच्यावरनं जाऊ देण्यात आलेली नव्हती. परंतु आज दुपारी साडेबारा नंतर अप डिरेक्शनची लाईन ओपन करण्यात आलेली असून त्याच्यावरनं स- सर्व मेल एक्सप्रेस डाऊन आणि अप डिरेक्शनच्या मेल एक्सप्रेस त्या एका लाईनवरनं आपण वाहतूक सुरळीत अ, सुरू केलेली आहे. त्यानंतर रेल्वे प्रशासनातर्फे प्रवाशांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून अ, तर त्यांच्या जे मोबाईल नंबरवर त्यांना बल्क मेसेजेससुद्धा पाठवले जात आहे की कुठली गाडी अ, कुठल्या स्टेशनवर डायव्हर्ट करण्यात आलेली आहे किंवा शॉर्ट टर्मिनेट असेल किंवा कॅन्सल असेल, तसे मेसेजेस प्रवाशांना पाठवले जात आहेत. त्याबरोबर सोलापूर रेल्वे विभागाच्या डी आर एम सोलापूरच्या एक्स अकाउंटवर सुद्धा वेळोवेळी अ, माहिती अपडेट केली जात आहे. सर्व गाड्यांच्या चालू स्टेटस संदर्भात करंट स्टेटस जे असेल तर ते सर्व वेळोवेळी अपडेट करण्यात येत आहे. ह्याशिवाय रेल्वे प्रशासनानं अ, रात्री आणि सकाळपासून काही गाड्या जिथं अ, विविध स्टेशनवर थांबलेल्या होत्या त्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी, अ, उदाहरणार्थ म्हाडा स्टेशनला सिद्धेश्वर एक्सप्रेस येऊन उभी राहिलेली होती, तिला पुढं सोलापूरपर्यंत आणणं शक्य नसल्यामुळं म्हाडा स्टेशनला सात बसेसच्या व्यवस्था रेल्वे प्रशासनाने केलेल्या होत्या आणि त्या बसेसच्या मार्फत आपण त्यांना सोलापूरला अ, त्यांना पोहोचव सुखरूप पोहोचवलेलं आहे. त्याचप्रमाणे कुर्डवाडी स्टेशनवर सुद्धा सकाळी अ, ज्या गाड्या डायव्हर्ट झालेल्या होत्या त्यांचे काही प्रवासी जे सोलापूरकडे येणार होते त्यांच्यासाठी एस टी महामंडळाकडनं सुद्धा सहा बसेस तिथं स्टेशन प्रिमायसेसमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या, जेणेकरून प्रवाशांना कुठल्याही प्रकारचा अ, अ, कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये असं. त्याप्रमाणे प्रत्येक स्टेशनवर आपण अ, सोलापूर विभागाच्या मदत कक्ष म्हणजे हेल्पडेस्क सुरू करण्यात आलेले होते. आपले helpdesk Latur station, Dharashiv station, अ, Kurduwadi station, Solapur station, MHADA Mohol, Kalaburagi station अशा विविध स्टेशनवर आपण मदत कक्ष हेल्पडेस्क सुरू कर केलेले होते. त्याचप्रमाणे अ, ज्या प्रवाशांना रिफंड घ्यायचा होता, ज्यांना पुढचा प्रवास करायचा नव्हता, अशा प्रवाशांसाठी सुद्धा आपण सर्व मोठ्या स्टेशनवर अ, रिफंडची व्यवस्था केलेली होती. त्या रिफंडसाठी इ- अ, उपलब्ध प्रमाणात तिथे कॅशसुद्धा आपण उपलब्ध करून दिलेली होती. तसेच अ, प्रवाशांना गैरसोयीचे होऊ नये म्हणून आणि त्यांना माहिती वेळेवर मिळावी म्हणून प्रत्येक स्टेशनवर अतिरिक्त तिकीट चेकिंग स्टाफ व कमर्शियल इन्स्पेक्टर यांना सुद्धा डिप्लॉय करण्यात आलेले होते. तर रेल्वे प्रशासनानं अशा सर्व अ, परिस अ, अशा अ, परिस्थितीमध्ये सुद्धा प्रवाशांना कमीत कमी त्रास व्हावा और त्यांना मॅ कशा प्रकारे इन्फॉ माहिती पोहोचेल याच्या याच्यासाठी सर्व प्रकारे रेल्वे प्रशासन प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
उद्यापासून सुरळीत राहील.
आता एक लाईन सुरू झालेली आहे. जर अ, सीना नदीवरील पातळी अजून कमी झाली तर दोघे लाईन उपलब्ध झाल्यावर काही तासांमध्ये सुद्धा अ, आपली पूर्ण ट्रॅफिक रिस्टोर होईल आणि सर्व गाड्या आपल्या वेळेनुसार चालतील. फक्त त्याला काही तास लागतील असे.